गोळियाची ताकपिरे कोण पोरी चांगली, एवढा त्याचा छंद देवा काय सेवा भक्ती ते. काय उपवास पडिले होते कन्या भोवते विदुराच्या, तुका म्हणे कुब्जा दासी रूपरासी हीन कळा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज देव भावाचा भुकेला आहे हे सांगताना अभंगात म्हणतात की, गोकुळातील गवळ्याची ताकदूध पिणारी मुले काय फार स्वच्छ आणि टापटीप होती का? तर ती मनाने चांगली होती, म्हणून प्रत्यक्ष श्रीकृष्णाला त्यांच्याशी नाते जुळवायला आवडले. विदुराच्या घरी प्रेमाने दिलेल्या ताककणाचा स्वाद घेतला, तो काय अन्नाची कमतरता भासली होती म्हणून. एकदा श्रीकृष्ण दुर्योधनाकडे पांडवाच्या वतीने इष्टेसाठी हस्तिनापुराला गेले असता दुर्योधनाने त्यांना आपल्या राजवाड्यात राहायला बोलवले, पण कृष्ण त्यांच्याकडे न जाता दासीपुत्र विदुर यांच्या झोपडीत गेले व तिथे त्यांनी ताककण्या प्रेमाने स्वीकारल्या, कारण विदुर त्यांचे भक्त होते व सात्विक होते. तुकाराम महाराज म्हणतात, कुब्जा ही मथुरेत कंसाची दासी होती. ती काय चांगली होती का? तिचा देह वाकडा होता आणि ती कुरूप होती. तरी कृष्णाने तिच्या हातून आपल्या अंगाला चंदनाची उटी लावून घेतली व तिच्यावरती कृपा करून तिचे शरीर सरळ व सुंदर केले. कारण असं की देव अंतरीचा भाव पाहतो, भक्ताची भक्ती पाहतो. म्हणून तर अत्यंत कुरूप अष्टवक्र कुब्जादासी तिच्या भक्तिप्रेमाने श्रीकृष्णाला प्रिय झाली होती. रामकृष्ण हरी.